अरे घनश्याम, कुठून गावातूनच आला ना?
हो, आताच गावातूनच आलो. काऊन?
अरे काऊन नाही, गावातली लाईन आहे का नाही म्हणलं?
गावातली लाईन हो आहे, गावातली लाईन आहे ना.
राजा, वावरातल्या लाईनीला का झालं का? फेज उडला का, उडला का राजा? वावरातली लाईनच नाही सकाळपासून. झाबऱ्यान मी दोघे जण हेलपाटी खातो सकाळपासून. आता लाईन काही येऊ नाही राहिली. त्या डीपी मध्ये दाखवत आहे, पण मोटरीपर्यंत तर काही येऊ नाही राहिली. आता केबल चेक केला आणि सगळं चेक केलं आणि टायटर चेक केलं, तर काहीच फॉल्ट नाही दिसत आहे. मग काऊन नाही येत आहे का लाईन?
हा, कदाचित ते झांपर गिंपर तुटलं असं म्हणून असं नाही येत. ते पाहिलं होतं का तुम्ही?
पण देवीदास भाऊ, आपण ते तर पाहिलंच नाही.
काय लक्षात नाही राहिलं राजा पाहायचं.
बरं ते जाऊ द्या, गावातली घटना माहित आहे का नाही म्हणलं?
गावातली घटना नाही बा, काही असं तर माहीत नाही. सकाळपासून आता वावरात असावं इथं. मोटरी पाय सकाळी चालतो, सकाळपासून वावरात असावं. गावातलं काहीच नाही माहीत बा. काय झालं बा गावात?
अरे बापरे, ते SP बुड्याचे 8 क्विंटल गज चोरी गेला ना. त्यानं घर बांधायला आणला होता वाटते, तर त्यानं ठेवला तिथं बाहेर. कोण का 8 क्विंटल गजच लंपास करून आहे तिथून.
8 क्विंटल गज लंपास केला SP बुट्याचा?
पुन्हा ते पाटलान पोलीस गिलीस बोलवले होते. आता चौकशी झाली, आता का होते न का नाही का पुढं. शांताराम भाऊ दोघं तिघ जण होते बा तिथं. तुम्हाला फोन गिन नाही लावला का त्यांनी?
नाही बा, आम्हाला काही माहीतच नाही. हे आम्ही मोटरीच्याच घोरात आहो, मोटर नाही लागत आहे म्हणून.
आतापर्यंत मी तिथंच होतो ना, म्हणून तर मला वावरात यायला उशीर झाला.
जाऊन पाहा लागन मग का कसा विषय आहे तर. त्या SP बुड्याने त्याच्या घराजवळ नाही ठेवायचे का? आता जिथं घर बांधताय तिथंच नेऊन ठेवायची काही गरज होती का त्याले? तिकडं कोणी जातही नाही त्या इलाक्यात आणि त्यांना तिथं नेऊन ठेवला गज.
हो पण देवीदास भाऊ, 8 क्विंटल गज नेणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे ना, ते पण आपल्या गावातून.
आज गज नेला, उद्या विटा नेल्या, म्हणजे परवा ट्रॅक्टर भरून रेती नेईन. काही सांगता नाही येत बा, कोण कशी कवा का नेईन, काहीच नियम नाही.
देवीदास, महत्वाचं म्हणजे त्याला नेतानी कोणी पाहिलं नाही ना, कोणाचंच लक्ष नाही गेलं एवढ्या गावामध्ये.
ए, असं होऊच शकत नाही. एवढा मोठा ज्या अर्थी 8 क्विंटल गावातून गज नेत आहे, त्या अर्थी कोणाचं ना कोणाचं लक्ष गेलं. पण कसं सांगणारे सांगते का? सांगत नाही. SP बुडाई माहीत नाही का तुले? जरासा आगाऊच सांगणार आहे. आणला असं 3-4 क्विंटल आणि सांगत आहे 8 क्विंटल.
का माहीत बा ते का कसं आहे ते त्याचं त्याला माहीत. तेवढं माहीत नाही म्हणा किती क्विंटल गज होता, पण त्यांनी चर्चा चालू होती 8 क्विंटल 8 क्विंटल म्हणत होते ते. पोलीस गेले आले ना ते, आता गेले बा ते पोलीस स्टेशनमध्ये गेले वाटते त्यांनी सगळे.
जाऊ दे, हे मोटर लागते का नाही लागत का ते जाऊ दे. आता पहिले तिकडे जाऊन पाहा लागन हे यायचं का विषय आहे तर. चल बरं झाबरू.
या मग जाऊन या.
किती विचारता प्रमोद भाऊ, नाही असन तो. आता 4-5 भंगारच्या दुकानं विचारले ना आपण, आता कोणीच तर नाही सांगलं तसं कोणी आलं बा म्हणून.
असं नसते बाबू केशा, तुला नाही माहीत, सबन चौकशी करा लागते.
मला तर वाटत नाही तो असन म्हणून. काही फायदा नाही, किती जणाला विचारता. आता हे 4-5 दुकान आपण फिरलो ना, एकाने नाही सांगलं ना.
ना आता हे शेवटचं दुकान होय ना आता भंगारचं, आता याला विचारून पाहू. हे असन तर असन, नाही तर मग जयरामजी की.
शेठ, है को कोई दुकान में?
क्या भंगार लाए क्या भंगार?
भंगार तो नहीं लाए, लेकिन एक बात पूछनी थी.
क्या बताओ जल्दी, काम में हो, बताओ जल्दी.
तुम्हारे पास कोई गज बिकने को आया था क्या? मतलब ये भंगार वाला कोई?
अच्छा हुआ नहीं ले, मुझे लगा ही था कुछ तो भी झोल है. अच्छा हुआ नहीं ले इसके पास से. तो एक भंगार वाला आया था, बहुत सारे गज थे नए नए, बोला घर के लिए लाया, लेकिन वो यूज में नहीं आए, इसलिए वो बेच रहा था. नहीं, लेकिन आप पूछ क्यों रहे हो? चोरी का माल था क्या वो?
चोरी का माल नहीं तो क्या हो, पूरा 8 क्विंटल लोहा था ना, पूरा हमारे गांव से चोरा के लाया था ना उसने.
अरे बाप रे, चोरी का माल था क्या? पूरा 8 क्विंटल लोहा? बाप रे बाप.
अरे पहचान वाला है क्या वो फिर?
नहीं, नया था वो, हमारे पहचान वाले में से नहीं था वो.
ठीक है सर, ठीक है, धन्यवाद बताने के लिए.
देखो बाबा, आपका क्या है तो झोल.
बापरे प्रमोद भाऊ, खरंच तुम्ही म्हणे ते खरंच झालं ना?
तुला म्हणलं होतं ना मी ना तोच होय म्हणून, कारण तो नवीनच होता ना, आपल्या इलाक्यात पहिले दिसलाही नव्हता. गुरमीर गारमीर करत होता मी गावात होतो तेव्हा. तर 100% वाटेस ना तोच होय. मले आता कसं वावरात होतो मी, मले दुरून काही तेवढं क्लिअर दिसलं नाही, पण त्याचा तो ॲटो मले क्लिअर दिसे ना तोच होय बा म्हणून.
मग आता पुढं का करायचं प्रमोद भाऊ? त्याचं का पोलिसाला सांगून, नाही तर SP आबाजीला देऊ सांगून.
अबे बयाड झाला का लेका केशा? मी काही इथं फुकट फिरताव ना, त्या चोराची का फुकट माहिती काढत का मी? याच्यात आपल्याला मोठा फालका मारायचा आहे. पुढे गज त्या भंगारवाल्यालाच थोडी ना पचू द्यायचे आहे आपल्याला.
बापरे, म्हणजे SP आबाजीचे म्हणजे गज त्याला देऊ नाही द्यायचे ना, त्याच्यापासून पैसे घ्यायचे का?
मग तसं नाही तर कसं, तसंच करा लागते. आता ते पचले तर पचले गज त्याले, पण त्याच्याकडून आपल्याला पैसे काढता येते ना. आता तो पाहत तर आहे पुढं पुढं होते का आता.
माझा भाऊ नाही तर आपल्या सांगलट याचे अगो, आपलं कायच्यात काही नाही न बिनफालतूच आपल्या अंगावर येऊन जायचं हे प्रकरण.
असं कसं येते रे बाबू? प्रमोद म्हणते ना मले, मी येऊ देणार आहो का? तर आपल्याला त्याचा आता पत्ता लावायचा आहे, तो राहते कुठं तर. एक दिवस शिकत नाही भंगार, दुसऱ्या दिवशी शिकत नाही, पण तिसऱ्या दिवशी तर विकास लागन त्याला भंगार. भंगारचा धंदा करणारवाला आहे तर तो. आता कसं बाकीच्या इले काही शक नाही त्याच्यावर, पण आपल्याला कसं आपल्याला माहीतच आहे ना त्यांनाच नेले बा म्हणून. बरोबर गेम करा लागते आता त्याचा आपल्याला.
<laughs> करा न मग, मग तर मजा येते, फुकटाचे पैसे खाली भेटते ना. करा करा, येऊन तुमच्यासोबत. आपल्या इकडे थोडंसं लक्ष दे जा, आपल्याला थोडेसे दे जा बा.
का सांगा लागते का रे? मिल बाट के खाएंगे.
आता कसं जमलं ना, आता फसकलाच जमलं, आता काही चिंता नाही.
तर हे जागा लपवले होते म्हणून ठीक, नाही तर घरी कुठे नेऊन टाकता बा तेवढं. हे जर आपण घरी नेऊन टाकलं असतं ना, तुमची घरची बाई आपला पहिले पिशार काढत होती, मग पता लावत लावत पोलीस आले असते, मग ते त्याने धुतलं असतं आपल्याला डबल.
म्हणून तर तुले म्हणलं घरी नाही नेऊ, आपल्या अड्ड्यावर ठेवू. हे जागा आता कोणालाच माहीत नाही ना, हे कशी गुपित जागा आहे आपली. तुले सांगत आहो भोन्या, याचा अजून कोणाला पता लागला नाही पाहिजे, सांगत आहो आत्ताच, नाही तर देशीन बकून कुठेही पण तू. आणि किती काही म्हणो, अजिबात सांगायचं नाही. एक टाइमचे झोडपे खाऊन घ्यायचे पण सांगायचं नाही.
काय डोन्या भाऊ, एवढा पण विश्वास नाही का? एवढा तुमचा चेला राजा हो, लहानपणापासून तुमच्यासोबत आहो आणि एवढा विश्वास नाही तुम्हाला? मी कसा काय सांगणार आहो?
नाही, तू फटक्याला लय भेत दिले पोलिसांनी दोन तीन फटके का मग सांगून देशील सापडलो की पुरलं तर. पहिली गोष्ट तर आपण सापडत नाहीच म्हणा, त्याचं तू टेन्शनच नको घेऊ.
नाही बा, कुठं सापडायला जमते का? डबल ते तोंड नाही पाचा मला जेलाचं. एक परी सापडलोय तरी ते तुम्हीच निपट जा, मी पळून चालला जाईन.
अरे बापरे, म्हणजे तू पळून चालला जाईन का? सोटे खाऊ मी एकटा?
<laughs> मजाक करता हो, दोघे जण सुटे खाऊ, मी चेला आहो तुमचा. काय तुम्ही डोन्या भाऊ, एवढा विश्वास नाही तुमचा पण खरंच माझ्यावर.
तेच म्हणता बाबा, नाही तर नानशीन माझ्या एकट्यावर. कसं आपल्याला दोघाचा हिस्सा आहे याच्यामध्ये.
पण डोन्या भाऊ, मला काय वाटते, आपल्याच्याने एक गलती झालीच राजा हो.
गलती गलती काय जी झाली आपल्याकडून आता?
आपण त्या भंगारवाल्यापाशी हे गज घेऊन झालेच नव्हतं पाहिजे. तर चौकशी करत करत आले तिथं पोलिसन, त्याला विचारलं तर मग का करायचं सांगा बरं.
अरे हो राजा, हे तर मी विचारच नाही केला. तिथपर्यंत जर पोहोचले कदाचित.
तेच म्हणताव ना, त्याचा काहीतरी बंदोबस्त लावा लागते डोन्या भाऊ, नाही तर काही खरं नाही बरं. त्यानं तर डायरेक्टच सांगून देईन, येणी येणी आलते बा.
बरं झालं राजा तू लक्षात करून दिलं, हे तर माझी गोष्ट ध्यानातच नव्हती.
कसं करता आता? आता कसं करायचं सांगा.
असं करता म्हणजे त्या भंगारवाल्याचं काही करून तोंड चूप करा लागते आपल्याला. तर आपलं काही खरं नाही. त्यानं गिनं सांगून दिलं का आपला वाजते बँड मग नाही हलती. तर आता तिथं जा लागते आपल्याला आणि त्याचं तोंड चूप करा लागते काहीतरी पैसे गिसे देऊन.
तोंड चूप ठेवलं पाहिजे ना, पण त्यानं मानलं पाहिजे ना आपलं.
अरे पैसे चांगल्या चांगल्याचं तोंड बंद करून आहे राजा, हे का सांगे भंगारवाला एवढूसा व्यापारी.
चला न मग उशीर कायले करायचं, कोणी येऊन जाईन तिथं डबल वांदे याचे. चला पटकन.
म्हणलं राजा चाल पटकन जाऊ तिथं.
बाप रे, गज वाले तो फिर से आए यहाँ पे. काय के लिए आए रे बा यहाँ पे? अरे, अब काय के लिए आए बा तुम?
अरे बा, सगळं सांगतो ना, थांब ना राजा, गडबड कायले करतं? तू हे क्या रे आजूबाजू में बता देता जल्दी से इसको.
क्या काम है, बोलो ना जल्दी फटाफट.
सांगत असाव ते तुम्ही गज नाही घेतले आपले काही हरकत नाही, पण मी का म्हणलं.
अरे, अभी आए थे ना दो आदमी इनकी चौकसी के लिए. क्या है अब तुम्हारा?
आम्ही गज घेऊन आलो होतो तुम्हाला विकाले, तर ते कसं आहे, थोडंसं ते डुप्लिकेट माल होता, तर ते सांगायचं होतं तुम्हाला.
मुझे पता ही था ना वो डुप्लीकेट माल है करके, इसलिए मैंने नहीं लिया ना. ऐसे चुरा के लेके आए रे बा तुम.
कहाँ से भी लाओ, आपको क्या? आप आम खाओ ना, गुठलियाँ काय को गिन रहे हो आप?
आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं, कोणी आलं का असं सांगू नका कोणी गज विकाले आलते बा म्हणून.
अरे, ऐसा कैसा? मैं काय को नहीं बताऊंगा? मैं तो बताऊंगा.
तर तेच ना मग, नाही बोलायचे. किती घेसान ते सांगा ना, पैसे देतो ना.
5-50 देऊन देऊ.
<laughs> मुंह बंद करने के 5-50. अबे, 5-50 का जमाना भी रहा क्या अभी? अरे, तो तुम बोलो ना फिर, कितने चाहिए तुमको बताओ. अभी भी आए तो टोन सिर्फ बंद होना, हमारे बारे में एक शब्द भी नहीं बोलना उनको क्या आए थे करके.
वो दोन जन को तो मैंने बता के रख दिया. अब जान दो ना, पैसे आ रहे ना, जान दो जान दो, इनसे ले लेता मैं पैसे, इनको बोल देता किसी को नहीं बताऊंगा करके. ठीक है ना, फिर दे दो, 5,000 दे दो और निपटा लो अपना मामला. मैं किसी को बताऊंगा ही नहीं ना. तुम मुझे पहचानते ना मैं तुम्हारे को पहचानता. विषय बंद, विषय लॉक.
तेच म्हणलं ना, तू 5 का 6,000 घे, पण तोंड उघडायचं नाही. अरे चले, दे दे इनको, 6,000 दे दे. और एक बात, तुम्हारे परिसर में सीसीटीवी तो नहीं ना, हम आए थे करके? नहीं तो दिखने को नहीं होना.
एक सीसीटीवी है सिर्फ, वो भी बंद है, चालू का है यहाँ पे? नॉमिनल दिखाने को रखते हम सिर्फ दिखावे के लिए सीसीटीवी कैमरा.
ओके, फिर पैसे दे देता, मुंह बंद रखने का भी, अभी किसी को बताने का नहीं.
ठीक है ना, किसी को नहीं बताता मैं.
आले वाटते रिपोर्ट देऊन मग.
बाबा, आलो ना आता, थोडा वेळ झाला, घटकाभर आलो आत्ताच.
कुठे गेले SP आबाजी की कुठं घरी गेले वाटते?
पण आता घरी जा म्हणलं बा, गावात गाव चर्चा राहते सुरू, कुठं इकडचं तिकडचं ऐकायचं ना, आणखी बीपी प्रेशर आणखी वाढायचं. म्हणून म्हणलं आता काही टेन्शन घेऊ नका म्हणलं, शांतरित्या जाऊन मस्त घरी झोपा म्हणलं आता.
बोले का ते मोठा भल्ला घोरच आहे गावातला. कोणती गोष्ट राहिली ना अशी पेटत जाते ना, मग ते काय सोडूनच द्या. कायले काही ना कायले काही, काहीच्या काही तर्क लावत बसते मग गावातले लोक.
म्हणूनच तर दिलं पाठवून द्यायला घरी, नाही तर अगं कोण नसतीच अंगावर आणत बसन. एखादी बीपी गिबी वाढली बुड्याची काय, मग त्यालाच नाही लागन दवाखान्यात. देवीदास, तू कुठं गेलता? तू दिसलाच नाही म्हणलं, आता दिसू राहिला डायरेक्ट. घाई घाईत कसं तुला फोन नाही लावणं झाला आमचा.
देवीदासचं काय असं त्या भाजीपाल्याच्या मागं.
आता का सांगू पाटील, ते कांद्याला पाणी द्यायचं होतं, कांदा वाळत आहे बहीण मामी वरतून, तर पाणी द्यावं म्हणलं तर मोटर नाही लागली. कसं सकाळीच मी गेलतो तिकडे धरणावर, जाबरुले घेतलं आणि मग चालला गेलो बा धरणावर. ठीक आहे, त्या मोटरीचं जमलं नाही, पाणी काही फेकत नाही, ते मोटर काही चालू होत नाही.
असं म्हणजे तू तिकडे धरणाकडे होता म्हणून तर दिसला नाही, आणि मग कसं गडबडी गडबडीमध्ये फोनही नाही लावणं झालं.
मग आम्ही घराकडे निघालेच गेलो तर मग ते घनश्याम आला तितक्या, त्यानं सांगे अशी अशी घटना झाली बा म्हणे गावात. म्हणून म्हणलं आता हे सगळी माहिती आपल्याला मारुतीच्या आता दुकानावरच भेटते, म्हणून चालला आलो बा इकडंच.
अरे शांताराम, मी का म्हणलं ते आपल्याला SP आबाजीनं 8 क्विंटल गज सांगले आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देताना 8च क्विंटल गज सांगे. खरंच तेवढा कंदील आबाजीचा 8 क्विंटल गज असन का?
तेवढं यानं म्हणेन त्या पोलीस आले, त्यानं तसंच सांगलं तर असंच बा. आता आपल्याला तेवढं काय माहीत नक्की नक्की.
का शांताराम भाऊ, तुम्हाला माहीत नाही का ते SP Abaji कम खतरनाक माणूस आहे का तो? गावात असतं अशा लंबाल्या फेकते, तर खरंच त्याचे 8 क्विंटल गज नसनच, मला तर असं वाटत आहे. आणि अगाऊचाच चांगला आहे तो. तो पैशाला कसा हावरा आहे ना.
अरे मारती, ते कसं रिपोर्ट दिला ना तिथं तो खरा सांगत होता, पण त्यानं तिथं इथेच सांगलं ना.
मला तेच वाटत आहे, नाहीच आहे ते. तेवढा गज कुठं आणला का त्यानं?
बरं, आत्ता माहीत पडते. त्यानं गज आणला तर कोणाच्या तरी गाडीवरच आणला असेल ना, तर विचारून घ्यायचं कोण आणला तर.
गज आणि त्याने ते मीच तर आलो त्या गाडीत बसून. मला नाही वाटत बा तेवढा गज असं म्हणून 8 क्विंटल. खूपच झालं, फारच फार 5-6 क्विंटल असू शकते. त्यानं 2 क्विंटल आबाजीनं अगाऊचाच सांगला असं मला वाटते.
तू होता का त्या गाडीमध्ये? अरे राजा, सांगलं नाही मग तू.
सांगू कसं, मी देवीदास भाऊसमोर वावरातच होतो. मला थोडी ना माहीत आता हे अशा अशी घटना झाली बा म्हणून. आपण किती काही म्हणाव त्या आबाजीले का नाही आहे तेवढा, तर त्यांनी का मानणारे होय का? त्यांनी एक डाव म्हणलं तर म्हणलं, झालं, त्याच्याच म्हणणं ऐका लागते मग. न तसंही आपल्याला खरं काय ना खोटं काय हे आपल्याला अजूनही माहीत नाही ना काय आहे तर. न अगाऊ म्हणता येत नाही, अगाऊ भांडणाचं मूळ कसं अगाऊच भडकते मग ते SP Abaji. त्याच्यामुळे राहू द्या बा, माझ्या नावही नका सांगून काहीच नका, मला काही माहीत नाही त्याच्यातलं.
ते कसं आहे झाबरू, खरं कवाय उघडच की येतेच, ते लपत नसतेच. म्हणून आपण SP आबाजीला आत्ताच विचारू खरं खरं काय आहे तर. खरंच तुमचा गट 8 क्विंटल होता का कमी होता त्याच्यापेक्षा? आत्ताच विचारलेलं बरं राहीन, पुढे जाऊन त्यांनी फसायला नको. न कसं तू होतो म्हणून म्हणताय ना, तर तू राहिला तर मग त्यांनी खरं तरी सांगून देईन का बा हा खरंच होता आणि बरोबर आहे, खोटं बोलायला जमतही नाही आता.
बाबा तुम्ही जर पुढं होत असाल तर मग मी काही सांगायला हरकत नाही माझ्या. मी म्हणतो का तेवढा गज नव्हता म्हणून, पण त्यांनी म्हणत नाही, हे तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून, कारण ते खतरनाक आहे ना. बाकीचं राहिलं ना माझ्यावरच भांडायला उठून मग असा कसा नव्हता आणि तू असा काऊन म्हणताय. उद्यान पाटील तुम्ही पण असो ना, 8 क्विंटल असो का 5 क्विंटल असो, आपल्याला काय आहे. आता तो SP Abaji खोटा बोलन त्याचं ते त्याचं जात बसन, आपलं काय आहे त्याच्यात.
हे बरोबरच आहे म्हणा, आपण तोच फसन ना पुढे जाऊन, म्हणून आपलं सतर्क राहणं कसं काम आहे आपलं, त्याला सांगून देणं आपलं काम आहे.
नाही, ते कसं आहे, तुम्ही विचारूनच घ्या रे बा. ते कसं आहे शांताराम, तू मधात पडला ना, तू गेलता ना ते पोलीस स्टेशनपर्यंत, तर तू विचारून घेतलेलं बरं राहीन असं मला वाटते.
पाहू ना पुढची पुढं पाहू ना, एवढं काय आहे आता. ते रिपोर्ट दिला आपण, ते पाहत बसन आता. न जे खरं असेल ते उघडकीस येतेच. त्यानं तिथं लिहून दिलं आहे ना, मग ते लिहून दिलं तर खरंच लिहून दिलं असेल ना. आपण काय अगो घुरमीर घुरमीर करायची अगाऊ.
ते बरोबर आहे राजा.
ते मगाशी शांताराम तू म्हणत होता ना ते काहीतरी भंगारवाला भंगारवाला आलता म्हणून.
हो, ते भंगारवाला आलता सकाळी, ते सायकल मागत होता माझ्या घरवालेले, 500 रुपयात घेतो म्हणे सायकल. तर मग मी बरं झालं अचानक तिथं आलो, मग ते विकू नाही दिली, नाही तर 500 रुपयात नेत होता. तेवढी नवीन सायकल आहे ॲटलासची. आपल्या जगात तो नवीनच दिसला म्हणून मला वाटलं का ते असू शकते कदाचित, असं कोणी नवीन आलंय नाही ना आपल्या इतक्यात.
अरे का रे झाबरू, ते तुझी टीम आहे वाटते ना, इकडे तिकडे मच्छ्या पकडायला जाता तर कवा काय काय करत राहता कारनामे. तर पहा ना, याचा जरासा बजेट लावा ना, तुमच्या यानं जर होत असन काही याच्यात तर मग तर फारच चांगलं.
आता आम्ही का करू शकतो याच्यात? आता गज चोरीले गेले तर आता काय करू शकतो आता आम्ही याच्यात?
अरे तुम्हीच करू शकता, लावान शोध चोराचा, पेडसू लेकाले आपण गावातच. <laughs> काही देवीदास भाऊ तुम्ही पण, आता आम्ही कुठून शोध लावणार आहो? आम्ही फक्त मच्छा पकडायला जात असतो पोट्टे पोट्टे. आणि जरासा प्रयत्न करून पाहत, जर जमलं तर जमलं तुम्हाला. वाटलेस तर पाटील तुम्हाला बक्षीसही देईन. जर तुम्ही पकडून गिकडून दाखवलं ना त्याले, तर तुम्हाला पाटील बक्षीस देईन. का पाटील, देसान ना बक्षीस मग पोट्ट्याने पकडून दाखवलं तर?
बक्षीस देऊ ना, देऊ ना, बक्षीस देऊ ना. 1001 रुपया देऊन देऊ यायले.
चोराले पकडायचे 1001 रुपया? ते 1000 रुपयात तर काहीच नाही येतो आजकाल पाटील. चांगले 5-1 हजार रुपये दिले असते तर बरं झालं असतं, थोडंसं आम्हाला इंटरेस्ट आला असता.
काय झाबऱ्या तू पाटलाला का तू कमी समजू राहिला का? आता तू म्हणलंस ना 5000, 5001 रुपये देते पाटील, नाही का हो पाटील? का म्हणता, 5000 देता ना मग?
हे तर नसतेच झालं, माझ्या खिशातून 5000 रुपये जाऊ राहिले. चोरीले गेले गज भलतीचेच त्या SP आबाजीचे आणि पैसे का मी देऊ? बरं बा, देऊन देतो बा, देऊन देतो. 5000 ना, ठीक आहे, 5000 लागू केलं तुम्हाला. पकडून दाखवा फक्त चोराले.
बरं ठीक आहे, पकडून दाखवतो. चॅलेंज एक्सेप्ट. राव, अपनी टीम तयार करो अभी के अभी.
Okay sir.
लग जाओ काम पे.
बाप्पा पोट्टे घुसले कॅरेक्टरमध्ये आत्तापासूनच, 5000चं बक्षीस भेटते म्हणून, होय का काय का?
तर मित्रांनो, आता चोराला पकडायचे तर आता पाटलानं तर बक्षीस जाहीर केलं 5001 रुपये. आता हे पोट्टे पकडन का नाही पकडन हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. आपल्या चॅनलवरील नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक ठोकून द्या. सबस्क्राईब केल्यावर ते घंटी येते, ते दाबून दे जा बा. त्यानं काय होते का आपला नवीन व्हिडिओ आला का ते तुम्हाला लवकर माहीत पडते. सबस्क्राईब करून टाका आणि ते घंटी वाजवून टाका. आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.